आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयातील C P R Maharashtra government nurses असोसिएशनच्या वतीने विविध मागण्यांसाठी एक दिवसीय काम बंद आंदोलन. राज्य शासनाने परिचर्या संवर्गातील सर्व स्तरातील पदोन्नती काढावी या व अन्य मागण्यांसाठी आज कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयातील C P R Maharashtra government nurses association Kolhapur संलग्न राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं आज एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. मागण्यांचे निवेदन रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सातव्या वेतन आयोगातील खंड व मधील अन्याय दूर करावा, परिचर्या संवर्गातील सर्व स्तरातील पदोन्नती काढावी, नर्सिंग अलाउन्स आदी भत्ते केंद्राप्रमाणे मिळाले पाहिजेत, ग्रामीण रुग्णालयातील परिसेविका पद पुनर्जीवित करण्यात यावे, लोकसंख्येनुसार रुग्णसेवा दर्जेदार होण्यासाठी सुधारित आकृतीबंध तयार करण्यात यावा, बंधपत्रातील परिचारकांचा सेवा कालावधी नियमित करावा अशा मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या मागण्यांची पूर्तता शासनाने लवकरात लवकर करावी, अन्यथा बेमुदत संप करण्यात येईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी संघटनेच्या अध्यक्षा हशमत हावेरी, सरचिटणीस संदीप नलवडे, वरिष्ठ कार्याध्यक्ष पूजा शिंदे, कार्याध्यक्ष संतोष गडदे, सह चिटणीस रुपाली सुतार, जयराम चव्हाण, उपाध्यक्षा संजीवनी दळवी, कार्यकारिणी सदस्य सुजाता उरुणकर, रणजित केसरे, मंगेश देशमुख, अमोल पाटील, मनोज चव्हाण, पूनम पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी महाराष्ट्र गर्व्हमेंट नर्सेस फेडरेशनची Maharashtra ची पश्चिम Maharashtra ची उपाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष हशमत हावेरी बोलत आहे. आज आम्ही एक दिवसाचं काम बंद आंदोलन केलेलं आहे, कारण परिचारिका संवर्गाकडं शासनानं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आज सी पी आर हॉस्पिटलसारख्या, म्हणजे एकच उदाहरण सांगायचं झालं तर सी पी आर हॉस्पिटलमध्ये अकराशे परिचारिका पाहिजे आहेत, तरीसुद्धा इथे चारशे परिचारिकांच्या वरचा सगळा एवढा मोठा कारभार चालू आहे. त्यामुळे परिचारिका ह्या कामाबद्दल समाधानी आहेत. तसेच कोणतंही पद भरले गेलेलं नाही आहे, पदोन्नती झालेली नाही आहे, त्यामुळे आहे त्यातूनच त्यांना तिथल्या तिथं डेप्युट करून ज्या चारशे आहेत त्यांच्यावर सगळा कारभार चाललेला आहे. तर ऑल Maharashtra असं चित्र आहे, तरी ऑल Maharashtra मध्ये आज परिचारिकांचा संप एक दिवसाचा शासनाला जाग आणण्यासाठी आहे. आणि आजच्या संपामुळे जर शासन जागं झालं नाही तर आम्हाला नाईलाज असतो पूर्ण संप काम बंद करून शासनाला जाग आणून आमच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. पहिलं तर त्यांनी पूर्ण प्रम प्रमाणे लोकसंख्येच्या आधारे ग्रामीणच्या पण पदभरती केली पाहिजे परिचारिकांची, कारण ग्रामीणमध्ये पण लोकसंख्या वाढली आहे, पण तीन आणि चार परिचारिकांच्या वर सगळं हॉस्पिटल चालत आहेत, त्यामुळे ग्रामीण लोकांचे पण हाल होत आहेत. आम्हाला लोकांची चिंता आहे. आम्ही रुग्णसेवा करायला तयार आहे, पण शासनानं लोकसंख्येच्या आधारे पुन्हा पुनर्निर्मिती करून इंचार्जची पदं आणि नर्सेसची पदं ग्रामीणचीही भरावीत आणि ते मे संपूर्ण मेडिकल कॉलेजची पण भरावी, जेणेकरून आपण जे गोरगरीब जनता येते हॉस्पिटलला येते त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे रुग्णसेवा देऊ, हा आमचा प्रयत्न आहे. तर शासनानं आता जा जागं व्हावं आणि आमच्या मागण्या पूर्ण जशा आहेत आम्ही मागितल्या तशाच्या तशा पूर्णपणे मान्य करून परिचारिकांना समाधानानं काम करण्यासाठी सहकार्य करावं, एवढंच मी सांगू इच्छिते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.